मराठा समाजानं केलेल्या मागणीनुसार आरक्षण मिळावं यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं. मागील तीन दिवसापासून पुन्हा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणास बसले आहेत. त्याप्रसंगी त्यांची अंतरवाली सराटी जिल्हा जालना येथे भेट घेऊन जाहीर पाठिंबा आमदार बबनराव शिंदेंनी दिला आहे. तसेच माढा मतदारसंघाच्या वतीनं आमदार बबनराव शिंदे यांच्या पाठिंब्याचं पत्र देखील आमदार शिंदेंचे पुत्र तथा जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदेंनी सुपूर्द केलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आमदार बबनदादा शिंदे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात मराठा आरक्षणाची आग्रही भूमिका मांडली होती. त्याचबरोबर वेळोवेळी मी देखील आंदोलनात सहभागी झालो, यापुढे देखील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आग्रही असणार आहे. याप्रसंगी समवेत खरेदी विक्री संघाचे चेअरमन तुकाराम उर्फ बंडू नाना ढवळे, जिल्हा परिषद सदस्य शंभूराजे मोरे, जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब उबाळे, उपळाई खुर्दचे सरपंच संदीप भैया पाटील, शिवविचार संघटनेचे अध्यक्ष विजयदादा खटके पाटील, बाबासाहेब चव्हाण, ढवळसचे सरपंच संतोषदादा अनुभुले, शिरीष पाटील, मनोज गायकवाड, लक्ष्मणतात्या जाधव, चिंचोलीचे सरपंच संतोष लोंढे, सचिन पवार, गणेश व्यवहारे, अमोल लटके, नाना बागल, राजेंद्र उबाळे, संभाजी उबाळे, लखन चांदणे, माऊली दळवी, राजेंद्र यादव, गजानन पर्वत, अण्णासाहेब पाटील, सुदर्शन अणभुले, लखन डोके, बापू शिंदे यांच्यासह इतर समाज बांधव उपस्थित होते.